सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
गंभीर गुन्हे करून फरार असलेल्या आरोपीला खंडणी विरोधी पथकाने मेळा बस स्थानक येथे अटक केली आहे. आज दिनांक एकतीस मे रोजी दुपारी साडेचार वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार पंचवटी भागात दरोडा टाकणे, जबरी मारहाण करणे, विनयभंग असे गंभीर गुन्हे दाखल असलेला आरोपी संदेश उर्फ काळ्या सुधाकर पगारे, वर्ष सत्तावीस, राहणार राहुलवाडी, पंचवटी पेठ रोड हा मेळा स्थानक येथे येणार असल्याची गोपनीय माहिती खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बस स्थानक परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. पुढील तपासासाठी त्याला पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भगवान जाधव अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.